Hello ladies, this is S आणि तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन एपिसोडमध्ये.
And this is G.
आणि आजचा विषय होणार आहे अशा कुठल्या स्किल्स आहेत ज्या आजकालच्या मॉडर्न मुलींना, मॉडर्न स्त्रियांना येणं आता काळाची गरज झालेली आहे.
हो, या स्किल्स शिकल्यानंतर तुम्ही एक हुशार स्मार्ट स्त्री व्हाल आणि तुम्हाला या जगात वावरणं खूप सोपं होईल. तर आम्ही सुरू करू करतो. तर आजकालच्या एका मॉडर्न स्त्रीला तिकीट बुकिंग करणं आलं पाहिजे. Train ticket, flight ticket, bus ticket, कुठ जे काही तिकीट्स रूट्स आहेत, म्हणजे <laughs> वाह प्रवासाचे हे आहेत अ, साधनं, माध्यमं, ती सगळी तुम्हाला तिकीट्स ॲटलीस्ट बुकिंग करता आलं पाहिजे.
वाह, सा- माध्यम.
कोणत्या ॲपवरनं फ्लाईट बुकिंग करता येतं, कोणत्या ॲपवरनं बस बुकिंग करता येतं, हे बेसिक माहिती असणं, रूट्स माहिती असणं, अगं भारताचा नकाशा माहिती असणं. <laughs> बरोबर, हे सगळं माहिती असलं पाहिजे.
बरोबर, कारण की आपल्याला फिरायचं असतं की नाही, मग यायला पाहिजे की नाही.
<laughs>
दुसरी स्किल जे तुम्हाला यायला पाहिजे ते म्हणजे फ्लाईट किंवा ट्रेन कशी बोर्ड करायची, कसा बोर्डिंग पास काढतात, कसं जातात, कशा पद्धतीने फ्लाईटचं स्टेटस चेक करतात. आणि मला असं वाटतं एक दोन वेळा केल्यानंतर या गोष्टी अगदी व्यवस्थित तुम्हाला समजतात, तुम्ही कम्फर्टेबल होऊन जातात.
हो.
भीती वाटणं साहजिक आहे.
आणि मला असं वाटतं की तेव्हा जेव्हा तुम्ही एस्पेशली फ्लाईटचं तुम्ही बोर्डिंग करत असता तेव्हा प्रोसेस खूप मोठी असते.
हम्म.
म्हणजे तुमचं पहिले बॅगेजचं चेक इन होतं, मग सिक्युरिटी चेक इन होतं, ते सगळं होतं.
बरोबर. हम्म.
तर मला असं वाटतं की तुम्ही शिका, म्हणजे तुम्हा तुम्हाला नसेल माहिती तर विचारून विचारून करा एक दोन वेळा, किंवा व्हिडिओज बघून जा युट्यूबवर थोडेफार. पण हे काही खूप अवघड नाहीये, पण ते तुम्ही शिकणं खूप महत्वाचं आहे.
तिसरी अशी स्किल जी आजकालच्या स्त्रियांना येणं गरजेचं आहे ते म्हणजे तुम्हाला कम्युनिकेट करता यावं. आणि भाषेचं माध्यम वेगवेगळं कुठलंही असू शकतं, जसं की एखादी लोकल भाषा, आता सध्या महाराष्ट्रातनं म्हणलं तर मराठी आपली, आणि हिंदी, इंग्रजी ही पण तुम्हाला ॲटलिस्ट तुमचं म्हणजे काम चालवण्या इतपत यायला हरकत नाहीये.
हां. हो, भारतात ॲटलीस्ट हिंदी सगळीकडे चालून जातं. म्हणजे अगदी तुम्ही साऊथला जरी गेला तरी तोडकं मोडकं का होईना, भारतात हिंदी सगळ्यांना थोडंफार समजतं.
हो.
त्यामुळे थोडंसं हिंदी बोलायची थोडी सवय करणं किंवा इंग्लिश वर्ड्स थोडे इन्क्लूड करणं हे तुम्ही करू शकता.
आणि जर तुम्हाला त्याच्यासाठी टिप्स हव्या असतील तर एक रिसेंटली व्हिडिओ आमचा झाला आहे इंग्रजी बोलण्याबद्दलच्या आमच्या स्ट्रगलबद्दल आम्ही बोललो आहोत, तोही आम्ही लिंक करून देऊ तुमच्यासाठी.
हो. येस.
आता चौथी महत्वाची सवय म्हणजे debit card, credit card, A T M card, Google Pay, म्हणजे थोडक्यात काय, पैशाची देवाणघेवाण होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला करता येणं, पैसे खर्चा कर पैसे खर्च करता येणं. मला असं वाटतं हे तर जमायलाच हवं आणि आजकाल फिजिकलीच नसतो तो पैसा, अशा पद्धतीनेही वापरतो आपण.
<chuckles> हो. एक बेसिक डेबिट कार्ड तुम्ही बँकेतनं घेऊन या, एटीएम कार्ड घेऊन या, एटीएम पिन कसा सेट करायचा, एटीएम मध्ये जाऊन पैसे काढून कसे आणायचे, या सगळ्या गोष्टी भरपूर म्हणजे लोकांना माहीत नसतात, कारण कोणी ना कोणी त्यांच्यासाठी करत आलं असतं.
बरोबर.
पण What if एखाद्या शहरात तुम्ही फिरायला गेलाय आणि एकटे आहात किंवा तुम्हाला तुम्हाला अशी वेळ आली की तुम्हाला पटकन जाऊन पैसे काढून आणायचे, तर यासाठी तुम्ही हे सगळं शिकणं फार गरजेचं आहे.
बरोबर. हो.
पाचवी अशी गोष्ट जी तुम्हाला यायला पाहिजे ती म्हणजे एकतरी वाहन तुम्हाला चालवता यायला पाहिजे, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर.
बरोबर.
फोर व्हीलर वगैरे येत असेल तर नथिंग लाईक that, तुम्ही तुमच्या मैत्रिणींना घेऊन गर्ल्स ट्रिपला पण जाऊ शकता, <laughs> लॉंग ड्राईव्हला जाऊ शकता, पण at least basic two wheeler येणं आणि फोर व्हीलरही येणं आजकाल गरजेचं आहे.
बरोबर. लॉंग ड्राईव्हला जाऊ शकता. <chuckles> हो.
पण जसं टू व्हीलर फोर व्हीलर तुम्ही शिकणं, त्यामुळे ना तुम्ही एक म्हणजे तुम्ही इंडिपेंडंट होता, तुम्ही कोणावर अवलंबून राहत नाही की तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचंय तर मग कोणीतरी येणार, मग तुम त्यांच्या वेळानुसार तुम्ही निघणार. त्यापेक्षा तुम्ही इंडिपेंडेंटली फिरू शकता, कुठेही जाऊ शकता.
आता सहावी अशी स्किल जी तुम्हाला यायला हवी ते म्हणजे बँकेची बेसिक कामं करणं. जसं की तुम्हाला चेक डिपॉझिट करायचा आहे किंवा कॅश विथड्रॉल करायचं आहे किंवा बँकेमध्ये कुठलीही गोष्ट तुम्हाला कुठल्या गोष्टींची इन्क्वायरी करायची आहे, काय होम लोनची काही प्रोसेस माहिती करून घ्यायची आहे. तुम्हाला साधारण बँकेतल्या बेसिक गोष्टींचं म्हणजे ज्ञान असणं काहीच वाईट नाहीये.
ज्ञान. हो. सहावं असं स्किल जे तुम्हाला नक्कीच कामास येईल म्हणजे एस एन जीचे व्हिडिओज बघणं. <laughs> आम्ही एक अख्खीच्या अख्खी प्लेलिस्ट बनवली आहे सोशल स्किल्सवर, मॅनरिझमवर, एटिकेट्सवर.
बरोबर.
सो तुम्हाला त्या सगळ्या व्हिडिओजमधनं ग्रूम अप होता येईल, तुम्हाला त्या सगळ्या व्हिडिओजमधनं एक स्मार्ट स्त्री बनता येईल. तर तुम्ही नक्कीच ते व्हिडिओज बघा.
येस.
आमच्या चॅनलवर प्लेलिस्ट पण आम्ही बनवल्या आहेत, प्लस आम्ही तुम्हाला इथे लिंक पण करून देऊ त्या.
येस. आणि आज जे काही व्हिडिओमध्ये डिस्कस केलं त्याची समरी आम्ही तुम्हाला अटॅच करून देऊ, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि तुम्हाला आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. For now let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over and out.